आरोपी फायर करतो, पोलीस बंदुका शोपीससाठी धरणार का? एन्काऊंटर प्रकरणावरून मुख्यमंत्री शिंदेंचा सवाल, विरोधकांनाही फटकारले. बदलापूर प्रकरण ही दुर्दैवी घटना आहे. विरोधक बदलापूर अत्याचाराच्या प्रकरणातील आरोपीला फाशी द्या, फाशी द्या असं म्हणत होते. आता एन्काऊंटरवरून टीका करत आहेत. आरोपी फायर करतो तेव्हा पोलीस बंदुका शोपीससाठी धरणार का? ते केलं नसतं तर म्हणणार बंदूक शोपीससाठी आहे का? इकडून पण बोलायचं, तिकडून पण बोलायचं, दोन्ही बाजूने बोलणाऱ्यांना काय म्हणतात, असा सवाल करत मुख्यमंत्र्यांनी थेट विरोधकांचा समाचार घेतला. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, या गोळीबार प्रकरणावरून एन्काऊंटर म्हणता येणार नाही, ते स्वसंरक्षण होते. तो पळून गेला असता तर पोलिसांच्या बंदुका केवळ शोपीससाठी होत्या का, असे विरोधकांनी विचारले असते. आम्ही त्याला पळून जाऊ दिले नाही, आम्ही त्याला पळून जाऊ दिले असे ते म्हणाले असते. राज्यातील आया बहिणींकडं कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याला माफ केलं जाणार नाही. इथं चुकीला माफी नाही, हे सरकारचं धोरण आहे, असे देखील मुख्यमंत्री शिंदेंनी पाटण येथील सभेत सांगितलं.
या राज्यामध्ये कोणीही माझ्या मुली बाळांना, आया बहिणींकडे वाकड्या नजरेने जर पाहण्याचा प्रयत्न केला तर त्याला माफ केलं जाणार नाही, त्याला कोणी क्षमा नाही, चुकीला माफी नाही, हे सरकारचं धोरण आहे. विरोधक म्हणाले बदलापूरच्या गाव जे घटना झाली, एका छोट्या चार वर्षाच्या मुलीबरोबर जो अन्याय अत्याचार झाला त्या नराधमाला फाशी द्या, लवकर आणा, फाशी द्या, लवकर आणा, फाशी द्या, असे विरोधक म्हणत होते. आणि जेव्हा त्या पोलिसावर त्या नराधमाने गोळी झाडली आणि पोलिसाने त्याच्यावर गोळीबार केला तर गळा ओरडून ओरडायला लागले, अरे ही तुमची दुटप्पी भूमिका कुठली? एकदा म्हणताय फाशी द्या, दुसऱ्यांदा म्हणताय त्याला का मारलं? जर तो सुटला असता तर म्हणाले असते पोलिसांकडे बंदुका काय शोपीसला ठेवल्यात, हेही तुम्ही म्हणाले असता. आणि म्हणून दोन्हीकडे चालणारा कोण असतो? आणि म्हणून या दुटप्पी लोकांपासून आपण सावध राहा.